देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ दीक्षांत समारंभाला आले असल्याने विद्यापीठ परिसरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे आज सपत्नीक जिल्हा दौऱ्यावर आले होते. त्या अनुषंगाने शहरात विशेष सुरक्षा दलाच्या अधिकाऱ्यांसह वरिष्ठ पोलीस अधिकारी असा 3000हून अधिक पोलिसांचा बंदोबस्त सुरक्षेसाठी तैनात करण्यात आला. ठिकठिकाणी फिक्स पॉईंटवर अधिकारी, सुरक्षा दलाचे सशस्त्र जवान आणि वाहतूक पोलिसांचा फौजफाटा सज्ज करण्यात आलाय. उपराष्ट्रपतींचा ताफा जाणारा रस्ता पूर्णपणे निर्मनुष्य करण्यात आला होता. विद्यापीठाच्या रस्त्यावर जागोजागी पोलीस तैनात करण्यात आले होते. यामुळे विद्यापीठातील रस्त्याला एक प्रकारे छावणीचं स्वरूप आलं होतं.
भारताचे उपराष्ट्रपती आणि महाराष्ट्र राज्यपाल हे छत्रपती संभाजीनगरचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभासाठी येत आहेत. आपण या ठिकाणी सध्या आहोत marathwada विद्यापीठाच्या गेटसमोर. आपण या ठिकाणी बघू शकतो कुठलाही सुरक्षा पासशिवाय या ठिकाणी एंट्री दिल्या जात येत नाही. या ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठिकाणी लावण्यात आलेला आहे. पास बघितल्याशिवाय आणि पास नसल्यांना या ठिकाणी एंट्री दिल्या जात नसल्याचे चित्र या ठिकाणी बघायला मिळतंय. आता 3:30 वाजता हा दीक्षांत समारंभ सोहळा सुरू होणार आहे. कॅमेरामन अख्तरसोबत संजय भारसाकळे, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.